नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इयत्ता सातवीचा तरीही मी जाईन हा अर्धा धडा शिकविला होता. त्यात तुम्ही पाहिलेला आहे की गोपाळराव आनंदीला अमेरिकेत पाठवून डॉक्टर करण्याचा सल्ला घेतात. सगळ्या रूढी परंपरांना मागे टाकून आनंदीला शिकवण्याचा ते निर्णय घेतात. त्याच्या पुढचा भाग आज आपण पाहूयात. क्षण दोन क्षण त्या खोलीत स्तब्धता पसरली. ज्या खोलीत आनंदी बसली होती आणि गोपाळराव विचारात मग्न होते, तिथे क्षण दोन क्षण स्तब्धता म्हणजे शांतता पसरली. गोपाळराव भयंकर थकले होते. ते खुर्चीत बसले. त्यांनी विचारले, खरोखरच तू जाशील का एकटी? विचारात होते ते. आणि त्यांनी आनंदीला विचारलं, खरोखरच तू जाशील का? खाली मान घालून ती म्हणाली, जाईन. एवढं धैर्य तुझ्यात आहे? होय आहे. बघा, आनंदीला गोपाळराव स्ट्रॉंग करतायत, म्हणतायत की तू एकटी जाशील? आनंदी म्हणते, हो मी जाईन. नंतर गोपाळराव म्हणतात, एवढं धैर्य तुझ्यात आहे? ती म्हणते, होय आहे. ते तुम्हीच दिले. गोपाळरावांना आनंदी म्हणते की ते तुम्हीच दिले. संकटाची तुला कल्पना आहे? आनंदी म्हणते, होय. तरी तू जाशील? होय, तरीही मी जाईन. आनंदी हसली, म्हणाली, मला आता कशाची आठवण होत असेल? मग गोपाळराव म्हणतात, तूच सांग. मागं तुम्ही क्लासिकल टेल्स नावाचं पुस्तक आणलं होतं. सायबेरियात हद्दपार झालेल्या कुटुंबाची गोष्ट आपण वाचली होती. त्यातली मुलगी एलिझाबेथ, तिचं रात्रंदिवस आपल्या प्रिय पित्याच्या सुटकेकडे लक्ष लागलं होतं. त्या शूर एलिझाबेथनं फार हाल अपेष्टा सोसल्या. मी तसंच करीन. बघा, आनंदीवर पुस्तकाचा किती प्रभाव पडला. गोपाळराव आनंदीला वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं वाचायला द्यायचे आणि त्या चांगल्या गोष्टींचा आनंदीवर चांगलाच परिणाम झालेला आहे. तिला धैर्य मिळालेलं आहे. तिने क्लासिकल टेल्स नावाचं पुस्तक वाचलं होतं आणि त्या पुस्तकात एलिझाबेथ आपल्या प्रिय पित्याच्या सुटकेसाठी किती प्रयत्न करते हे तिनं वाचलं होतं आणि त्यामुळंच तिला आज बळ आलेलं होतं. काही वेळ अगदी शांततेत गेला. काही वेळ अगदी शांततेत गेला. दोघांच्याही मनात फार ताण पडला. मग गोपाळरावांनी मन आवरले. ते म्हणाले, तुझ्यासारखी स्त्री विरळा.
तू मला लाजवलं आहेस. बघा, काही वेळ दोघंही शांततेत बसले. डो दोघांच्याही मनामध्ये ताण आलेला होता. मग गोपाळराव स्वतःच्या मनाला आवरून म्हणतात की तुझ्यासारखी स्त्री विरळा, विरळा म्हणजे एखादीच, विरळ. सर्व स्त्रिया एकसारख्या आहेत, भित्र्या आहेत, रूढी परंपरेनुसार चालणाऱ्या आहेत, पण तू एक विरळ स्त्री आहेस की काहीही करण्याची जिद्द तुझ्यात आहे आणि त्यामुळं तू मलाच लाजवलंस. मलाही सुधारणा करण्याची इच्छा होती, मलाही विधवा विवाह करण्याची इच्छा होती, पण मला ते जमलं नाही. आज तू ते करून दाखवतेस म्हणजेच तू मला लाजवलंस. चार पाच दिवसांपूर्वी प्रथम माझ्या मनात ही कल्पना आली तेव्हा माझा मीच कितीतरी घाबरलो होतो. ते म्हणतात की चार पाच दिवसापूर्वी माझ्या मनात कल्पना आली होती की मी आनंदीला कसं पाठवू. प्रथम माझ्या मनात कल्पना आली तेव्हा मी खूप घाबरलो होतो. तुला कसं सांगावं हेच मला कळत नव्हतं आणि तुला अमेरिकेत जायला कसं सांगावं हेच मला कळत नव्हतं, पण तू खरोखरच अलौकिक आहेस. आनंदीला म्हणतात की खरोखरच तू अलौकिक आहेस, तुझी प्रशंसा करावी तितकी कमीच आहे. इतका धीर तुला आला कसा हेच कळत नाही आणि इतका धीर तुला कसा आला, परदेशात जाण्याचा धीर कसा आला हेच मला कळत नाही. आनंदीने नवऱ्याकडे पाहिले, ती किंचित हसली आणि आनंदीने गोपाळरावांकडे पाहिलं आणि मनातल्या मनात स्मित हास्य तिनं केलं. मला माहीत आहे हे धाडस आहे म्हणून सर्व जग लबाडी व दुःख यांनी भरलेलं आहे. गोपाळराव म्हणतात मला माहीत आहे धाडस तुझ्यात आहे, सर्व जग लबाडी आणि दुःखाने भरलेलं आहे हेही मला कळतं. पण आनंदी म्हणते की हे जग सगळं लबाडी आणि दुःखाने भरलेलं आहे मला माहिती आहे, पण मी पक्की हिंदू आहे, मी पक्की हिंदू आहे. जे नशिबात असेल ते होतं. संकटाला भिवून पळालं तरी संकट गाठतंच. आनंदी म्हणते की मी पक्की हिंदू आहे. आपण संकटाला भिवून जर पळालो तर संकट शेवटी आपल्याला गाठतंच. त्यामुळे संकटाचा सामना करणंच महत्त्वाचं आहे. तिथं कॉपरेट माव कॉपरेटर मावशी आहेत, माझं सर्व ठीक होईल. तिथं कार्पोरेट कार कार्पेंटर कार्पेंटर मावशी आहेत, त्या माझं सर्व ठीक करतील असं आनंदी म्हणते. तिथं मी नसणार. गोपाळराव म्हणतात तिथं मी नसणार. अहो त्याबद्दलची शास्त्रकारांनी कितीतरी लिहून ठेवलेलं आहे. गोपाळराव म्हणतात आनंदीला की मी तिथं नसेल, कार्पेंटर मावशी जरी असल्या तरी मी तिथं नसेल. तर ती म्हणते की अहो त्याबद्दलही शास्त्रकारांनी कितीतरी लिहून ठेवलेलं आहे. यथा काष्टच काष्टच ते तुम्हाला माहीत आहे.
वियोग होणारच असला तरी इथेही होईल. इथं माणूस मरत नाही असं नाही. वियोग म्हणजे दुःख व्हायचं तर कुठंही होईल. माणूस इथंही मरत नाही आणि तिथंही मरत नाही. संकटाचा सामना करणं गरजेचं आहे. शांत स्थिर आवाजात ती बोलत होती. गोपाळरावांनी ती जणू निराळी स्त्री भासत होती. ती आपल्यापेक्षा फार उंच आहे असं त्यांना वाटले. त्यांचे मन आश्चर्याने भरले. काल परवा तर हे बी लावले, लहान रोपटे होते. वादळात, ऊन पावसात कसे जगेल याची काळजी होती. बघता बघता वेल इतकी उंच गेली की थेट आकाशाला जाऊन भिडाली. बघा, गोपाळरावांना खूप चिंता पडलेली होती आनंदीची, परंतु त्यांना त्या सर्व संकटावर मात करून आनंदीला त्यांनी अमेरिकेत पाठविले आणि ती शेवटी डॉक्टर झाली. तर अशा प्रकारे हा पाठ इथं संपलेला आहे. तुम्हाला या धड्याची शब्दार्थ लिहायचे आहेत. लांब, दूर, काळजी, चिंता, स्तब्धता, शांतता, आश्चर्य, नवल, साहस, धाडस, खिडकी, वातायन.